नमस्कार, मी दाजी पुंडलिक बागवे, Retired Police. आज मॉर्निंग वॉकर ग्रुपतर्फे ग्रुपचे सदस्य कविवर्य श्रीयुत राजाराम आळवी साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त घाणेकर साहेब, सीमा पिले मॅडम रांगोळी काढून कविवर्यांची वाढदिवसाची शोभा वाढवत आहेत. त्याचप्रमाणे आज इंग्रजी 2025 या नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. त्यामुळे वाढदिवस आणि नवीन वर्ष हा एक आगळा वेगळा कार्यक्रम मॉर्निंग वॉकर ग्रुपतर्फे आज साजरा केला जाणार आहे. माझा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चला तर मग आपण आता कविवर्य राजाराम आळवी यांचा वाढदिवस कशा प्रकारे होतो ते आपण पाहूया. जय हिंद.
जाऊ द्या, सगळ्यांना जागे करा. अर्चना मॅडम, जल्लोष. वॉकर ग्रुप मधील सर्व उपस्थित सभासदांना आणि जे अनुपस्थित आहेत त्यांना सुद्धा नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे 2025 वर्ष तुम्हा सर्वांना आनंदाचं, सुखसमृद्धीचं, भरभराटीचं आणि महत्वाचं म्हणजे निरोगी जाऊ दे, ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि खरंच तुमच्या सर्वांच्या घरामध्ये असाच जो तुम्ही इकडे वाढदिवसाला आल्याच्या नंतर जो आनंद साजरा करता तसा तुमच्या घरात पण साजरा हो आणि हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपण आज खास कारणाने जमलो ते म्हणजे आज आपले कविवर्य श्री राजाराम आळवी यांचा आज वाढदिवस आहे. तोही 1 जानेवारी म्हणजे वर्षाचा पहिला दिवस आणि आज त्यांचा वाढदिवस. तसे आपले तीन सभासद आहेत. दुसरे सभासद म्हणजे आपले गोविंद गोविंद वाघुटे सर यांचा सुद्धा आज वाढदिवस आहे, पण त्यांचा एक स्वतःचा एक सिनियर सिटीजन ग्रुप आहे. आज ते नक्कीच त्यांची उपस्थिती तिकडे असणारच आहे. त्याच्यानंतर आपले तिसरे सभासद जे आहेत ते आहेत विजय कुमार मांढरे सर यांचा सुद्धा आज वाढदिवस आहे आणि आज अनायसे आज ते उपस्थित नाही आहेत. खरंच उपस्थित असते तर आज आम्ही इथे त्यांचा वाढदिवस नक्कीच साजरा केला असता.
कविवर्य यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे की तुम्ही बघत असाल की प्रत्येक माणसासाठी ते इथे जो जो वाढदिवस साजरा होतो त्याच्यासाठी ते प्रत्येकासाठी प्रत्येकाच्या नावारूपी एक कविता लिहून आणत असतात. आणि त्याच्यामध्ये त्यांचे खरंच आता प्रयत्न मी बघतो की ती कविता नुसती कविता असं काय कुठून कॉपी केलेली नसते, त्या प्रत्येक व्यक्तिमत्व आहे त्याचा साजेशी अशी ते कविता करतात आणि आपल्या समोर मांडतात. कदाचित आपल्याला त्याचं हे वाटत नसेल, पण त्यांची मेहनत खूप आहे त्याच्यामध्ये. आणि त्यांना विचारलं की ही कवी मनाची तुम्हाला कधीपासून म्हणजे तुम्हाला कधीपासून समजलं, तर त्यांनी मला हेच सांगितलं की मी लहान होतो तेव्हापासून मी कविता करायचो आणि जे शाळेत असताना सुद्धा त्यांना खूप मान सन्मान मिळाला, कारण त्यांची कविता करण्याची जी पद्धत होती ती सर्वांना आवडायची. आणि आज ते कविवर्य म्हणून आपल्या समोर उभे आहेत. आणि कविता शब्द आठवला की मराठीमधील आम्ही कवी कोण असणार त्याचे कविता वाचायचो आणि त्याच्यावर मग प्रश्न उत्तर लिहायचो. पण कवी साहेब तर रोजच कविता करतात, म्हणजे त्यांच्याकडे किती ज्ञान असेल, किती साठा असेल, म्हणजे त्यांचं तर मी म्हणे त्या ब्रेनमध्ये एवढा मोठा कवी मनाचा भंडार भरलेला आहे. आणि आज त्यांच्यासारखा माणूस आपल्या मॉर्निंग वॉकर ग्रुपला लाभलेला आहे, हे आपलं खरंच भाग्य आहे. कारण आपल्या ग्रुपमध्ये प्रत्येक जण हा काही ना काही विशेष गुणसंपन्न आहे आणि खरंच त्याचा मला खूप अभिमान वाटतो की प्रत्येकाकडे काही ना काही गुण आहेत. आज आपल्या एक एक कला गुण संपन्न आहे, डॉक्टर साहेब आहेत आपले, डॉक्टर तिवारी आहेत, मी प्रत्येकाला सांगत गेलो काही ना काही गुण संपन्न आहेत. आणि असा आपला मॉर्निंग वॉकर ग्रुप अशा गुणसंपन्न माणसांनी जोडलेला आहे आणि खरंच असाच तो वाढत चाललाय, असाच वाढत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. त्याच्यानंतर कविवर्य यांचा परिवार, एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगी MA B.Ed आहे, BSc B.Ed आहे. त्याच्यानंतर ती शिक्षिका आहे, क्लासेस वगैरे घेते. मुलगा आहे, त्यांना नात आहे, तुम्ही बघितलं असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे MTNL मध्ये त्यांनी जवळजवळ 37 वर्ष महानगर टेलिफोन नगर निगम बरं ना, ह्याच्यामध्ये जवळजवळ 36 वर्ष त्यांनी सेवा दिलेली आहे. तर असे आपले कविवर्य यांना मानपान कोकण साहित्य परिषद यामध्ये सुद्धा त्यांना सन्मान मिळालेला आहे. Yes, diamond book of record मध्ये USA मध्ये त्यांचं नाव दर्जित झालेलं आहे. तर त्यांच्यासाठी थोड्या टाळ्या होऊन जाऊ द्या. आज एवढ्या मान सन्मान असलेली व्यक्ती आपल्यामध्ये आहे, खरंच आपलं भाग्य आहे की त्यांचा आपल्याला सहवास लाभलेला आहे. असे मी कविवर्य श्री राजाराम आळवी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपणास उदंड आयुष्य लाभो, आरोग्य लाभो आणि असंच आपलं आयुष्य निरोगी राहो आणि तुमचं कॉन्ट्रीब्युशन आमच्या मॉर्निंग वॉकर ग्रुपला नेहमी राहो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा देतो.
पण कविता करणारे एकमेव आहेत, कारण की जसे बाथरूम सिंगर भरपूर आहेत, पण खरे सिंगर दोन चारच आहेत. <laughs> त्यासारखे कवी खरोखर कविता करतात आणि आम्हाला मधून मधून आधी आपल्याला पण ऐकवायचं आणि त्यातून आम्ही म्हणतो हे असं काय करतात, नंतर कळलं खरोखर मनाने आणि ऍक्च्युली लहानपणापासून कविता करतात आणि त्या चांगल्या असतात. म्हणजे साधारणतः यमक जुळक म्हणजे कविता होते असं नाही, त्यात अर्थ पण असतो. आणि आपल्या जे सदस्यांच्या कविता करतात तर त्यातून आपल्याला समजतं त्यांचं किती सखोल निरीक्षण असतं त्या सदस्याबद्दल, त्या सदस्याचे सगळे गुण त्याच्यात येतात आणखी आपल्याला त्यातून ते उमलून दाखवतात, हे वैशिष्ट्य आहेत. असे आमच्या कविवरांना वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
उसके साथ पूरे ग्रुप को नए वर्ष की ढेर सारी शुभकामनाएं स्वीकार हो. जैसा कि कविवर का मतलब होता है कि पहले के जमाने में राजाओं महाराजाओं के जमाने में हर राजा के पास नवरत्नों में दो चार कवि भी रहते थे, जिसमें वो कवि अपनी कविता के माध्यम से वो राजा के कमियों को भी व्यक्त किया करते थे कि उनको समझ में आ जाएगा तो ये सुधर जाएंगे, और उनकी प्रशंसा भी खूब की जाती थी कवियों के माध्यम से. तो जैसे कि कवि जी का एक कविता है जो होती है अपने लैंग्वेज के हिसाब से, तो जो मैं समझ सकता हूँ कि उसमें सबकी प्रशंसा ही रहती है, कमेंट किसी का ही नहीं रहता है. तो ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि कवि महाराज को तो थोड़ा सा इतनी लंबी उम्र सुखमय जीवन दे, जिससे कि सभी के जीवन के लिए बर्थडे पर अपनी कविता को अपनी कलम तोड़ लेखनी से कविता का लेखन किया करें. धन्यवाद. कमेंट है तो नीचे से ऊपर तक का कमेंट है कि सुनने वाला पागल हो जाएगा, और प्रशंसा में भी वो अपने को सारा का सारा अपना हृदय निकाल करके देने वाला, इसको कवि की कलम तोड़ कविता कहते हैं. धन्यवाद.
जय सद्गुरू. गुरुवर्य कवी साहेब आळवी साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा.
इतकं ऑब्झर्वेशन असतं, प्रत्येक व्यक्तीची वेगवेगळी कविता असते, हे तुम्ही बघितलंच असेल. प्रत्येक माणसाचं जसं वर्णन असतं तसं त्यांचं कवितेत केलेलं असतं. एवढंच मला सांगायचं आहे. आम्ही सगळे मिळून गुड मॉर्निंग बोलताना
त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुमच्या लेखणीतून शब्दांना मिळो नवी ओळख. कविवर्य, तुमच्या लेखणीतून शब्दांना मिळो नवी ओळख. कथांनी तुमच्या भरून जावो जगाची शून्य कोरी पाटी.
तुमच्या कल्पनेच्या प्रवासाला यशाची साखर पेरणी हो. वाढदिवसाच्या शुभेच्छासह आनंदाचा वर्षाव हो. कविवर्य, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
लोकांमध्ये म्हणजे सगळ्याच आमच्या ग्रुपमध्ये प्रत्येकाच्या एकामध्ये कला भरलेली आहे. हे कलेबद्दल मी थोडंसं विस्तृत करतो. सागराच्या लाटात काय असे विशेष, सागराच्या लाटात काय असे विशेष, जाणले ज्याचे मन कावे, ओळखले मी ते मलाच ठावे, धाव त्याची धरतीने कवेत मज धरावे, मायेने मज कुरवळावे, कुरवाळूनी माझे तीर्थ मी तीर्थ त्याचे प्यावे, अंगावर शिंपडून पाणी पुन्हा मागे जावे, सागराचे मन आनंदी भावे आनंदी भावे पाहावे, हेच मज कवितेस हवे, वाढते मज लिहिले ते पवित्र झाले, कविता कशी करावी हे भाग्य तुम्हामुळेच मला लाभले, हे भाग्य तुम्हामुळेच मला लाभले. रसाळ फणसाचे गरे लेखणीने हळूच काढले. कसे काढले? लेखणीने हळूच काढले. बाट काढून मधून म्हणजे कोय काढून गरे लेखणीने वर्णावे. या गऱ्यांचे वर्णन मी लेखणीने केले. बाट पुन्हा रुजवून नवीन झाड वाढविले. प्रत्येकाच्या वाढदिवसाला मी नवीन नवीन कविता लिहितो. चढून त्या झाडावर सुरपारंब्या खेळावे, तोडून एक फांदी टाक त्याचा बनवावे, तोडून त्याची एक फांदी टाक त्याचा बनवावे, दौतीत बुडून नव्या कविता लिहावे, कविता करावी हे आज तुमच्यामुळेच मला समजले, हे भाग्य तुम्हीच मला दिले. आता बघा, सगळ्यांचे आभार मानतोय करून. आमच्या ग्रुपमध्ये कोण कोण आहेत? रक्षक, गायक, वादक, लेखक, कवी, सद्गुरू, वकील, विमा एजंट, शेअर्स ज्ञानमूर्ती, डॉक्टर, वैद्य, गुरुवर्य, शिक्षक, उत्कृष्ट रेसिपी ज्ञानी, भाषणपटू, उद्योगपती, सर्वगुण संपन्न कलाकार, निवेदक, निवेदिका, देवभक्ती स्वामी दान, देवभक्ती स्वामी, सद्गुरू, दानशूर दानी, सर्वांचा गोप गुंफणारी एकच अष्टपैलू व्यक्ती, ते तुम्हाला माहीतच आहे. या सर्वांना माझा मानाचा दंडवत, वंदन वंदन वंदन.
आज त्यांचं भाग्य आहे, आज नवीन वर्षामध्ये स्वामी त्यांच्या घरी येत आहेत.
त्यानिमित्ताने सर्वांच्या मुखी हा प्रसाद लागतो नवीन वर्षाचा पहिला दिवस. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत वाढदिवसानिमित्त आणि असंख्य कविता तुमच्या मुखातनं अशाच उत्स्फूर्तपणे निघू द्यात ही महाराजांचरणी निवेदन.
बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका. नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है. औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, मैं तेरी हंसी महफिल में फूल लेके आता. जिन्हें कहा उसे क्या है फूलों की जरूरत, जो बहार खुद कहलाए, हर कली का दिल धड़का.